जुन्नर तालुक्यातील ओतूर गावच्या हद्दीत वेगवेगळ्या ठिकाणाहून 23 मोबाईल गहाळ झाल्याबाबत ओतूर पोलिसात फिर्याद दिल्यानंतर पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांच्या सूचनेनुसार तांत्रिक विश्लेषणाद्वारे तब्बल 23 मोबाईल शोधण्यात ओतूर पोलिसांना यश आले असून मूळ मालकांच्या ताब्यात देण्यात आलेत. सदरची कामगिरी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थाटे, पोलीस हवालदार महेश पटारे, भरत सूर्यवंशी, बाळशीराम भवारी, नदीम तडवी, नामदेव बांबळे, दिनेश साबळे, आनंदा भवारी, सुरेश गेंगजे, ज्योतिराम पवार, मनोज राठोड, रोहित बोंबले, सायबर पोलीस स्टेशनचे महेश गायकवाड, सुनील कोळी, चेतन पाटील, पोलीस पाटील किरण भोर, राहुल हंडे, विजय पावडे, अमित ठोसर, पोलीस मित्र छोटू मणियार यांनी केली आहे. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमचे प्रतिनिधी कैलास बोडके यांनी.